मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलत आहेत थेट जाऊया या सर्वांना चिंता असते महिना कसा घालवायचा मी पाहिले गरिबी मी देखील एका शेतकऱ्याचा मुलगा माझ्या आईची आणि पत्नीची कुटुंब चालवताना जी काय महिन्याभरामध्ये घालमेल मी पाहिलेली आहे आणि म्हणून सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले पैशाच्या राशीत लढणारे दीड हजाराचं महत्व त्यांना काय कळणार पण दीड हजाराचं महत्व माझ्या भगिनींना माहित आहे माझ्या बहिणींना कळतय की दीड हजारचं महत्व काय अरे म्हणून दीड हजार पर्यंत आम्ही ना थांबणार नाही तुम्ही जसं आम्हाला बळ द्याल तुम्ही आम्हाला तुम्ही या तीन भावांना ताकद द्याल तुम्ही आमच्या माहितीला ताकद द्याल तसं तुम्हाला मी सांगतो दीड हजारचे दोन हजार होतील बळ वाढलं अडीच हजार होतील बळ तुम्ही आणखी दिला तीन हजार होतील बळ आणखी वाढवलं तर त्याही पेक्षा चार हजार पण होतील शेवटी हे पैसे तुमचे आहेत हे तुमचेच पैसे तुम्हाला द्यायचे आहे आतापर्यंत सत्ताधाऱ्यांनी कंटेनर भरभरून पैसे त्यांच्या घरात नेले आम्ही घरात नेणारे ना नाही आम्ही तुमच्या दारात येणारे आहोत तुम्हाला मदत करणारे हो। आहोत आणि म्हणून माझं विरोधकांना म्हणणं आहे आज तोंडाला पट्ट्या बांधून बसलेत आज लोकशाहीमध्ये आंदोलनाला बंदी नाही पण आंदोलनाच्या नावाखाली समाजाला वेटीला धरता येणार नाही न्यायालयाचा निर्णयाचा हाच अर्थ आहे आणि आम्ही सांगितलं न्यायालयाने जो निर्णय दिला आहे त्याचं पालन आपलं सरकार करेल मनमानी करायला दिली तर लोकशाही आहे आणि जबाबदारीने वागायला सांगितलं तर लोकशाही नाही सकाळी कोर्टाने त्यांच्या बाजूने निकाल दिला की म्हणाला कोर्ट चांगला संध्याकाळी त्यांना सांगितलं बेकायदेशीर संपा लगेच कोर्टावर आरोप केले ताशेरे मारले बदनाम केलं तुम्ही काय ठरवलंय तुम्ही कोर्टाला बदनाम करता निवडणूक आयोगाला बदनाम करता सुप्रीम कोर्टाला बदनाम करता तुम्ही लोकशाहीला बदनाम करता तुम्ही जय आज म्हणजे तुमच्या मनाप्रमाणे निर्णय झाला की ती व्यवस्था चांगली निर्णय विरुद्ध केला की के ती व्यवस्था वाईट असं कधी लोकशाहीत असत का आणि म्हणून विचार करून तुम्ही तोंड उघडलं असत तर तोंडाला काळी पट्टी बांधण्याची वेळ तुमच्यावर आली नसती आणि म्हणून वारंवार या ठिकाणी साधूचं हत्याकांड झालं तेव्हा तोंडावर पट्टी करोनामध्ये बॉडी बॅग मध्ये भ्रष्टाचार झाला तेव्हा तोंडावर पट्टी खिचडी चोरली खिचडीत मापात पाप केलं तेव्हा तोंडावर पट्टी का तेव्हा ठेकेदाराबरोबर तुमची गट्टी होती आणि म्हणून आधी पाप किती केलेत ते बघा आणि नंतर आमच्यावर आरोप करा तुम्हाला एकच सांगतो चौकात बसून राजकारण करणाऱ्यांना हुशार जनता कधीतरी अवकाश दाखवल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आज आपल्याला मी सांगतो करप्शन मध्ये काळी झाली ज्यांची तोंड त्यांच्या हातात शोभतात काळे छंडे आणि म्हणून मी आपल्याला सांगतो हे काय शिकवणार आम्हाला अरे आम्ही फक्त देण्याचं काम केलंय एकनाथ शिंदे काय देवेंद्रजी काय दादा काय आम्ही फक्त आणि फक्त या राज्यातल्या सर्वसामान्य लोकांना काय मिळालं पाहिजे काय दिलं पाहिजे हे आम्ही ठरवतोय हे आम्ही निर्णय घेतोय आज सिंचनाचे अनेक प्रकल्प आम्ही केले तुम्ही म्हणाले लाडका शेतकरी अरे लाडकी बहीण आली लाडका भाऊ आला लाडका शेतकरी पण आला असं टिंकल करायला लागले आम्ही लाडका शेतकरी पण आणला आम्ही लाडका शेतकरी पण आणला आणि त्याच्या साडेसात एच पीच्या मोटरच्या वीज बिल आम्ही पूर्ण माफ करून टाकलं सरकारने शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहण्याचा निर्णय घेतला आज एक रुपयामध्ये पीक विमा योजना आपण लागू केली काही शेतकऱ्यांना पीक विमा पैसे मिळाले नसतील मला पालकमंत्र्यांनी सांगितलं मी आपल्याला सांगतो ज्या कंपन्या आपल्याला पैसे देणार नाही त्या विमा कंपन्यावर कठोर का कारवाई केली जाईल आणि माझ्या शेतकऱ्यांना पैसे दिले जातील आज सहा हजार रुपये मोदीजी देत आहेत सहा हजार रुपये आपलं सरकार देत आहे बारा हजार रुपये शेतकऱ्याला वर्षाला मिळत आहे हे शे काम आहे कुठल्याही राज्यात ही योजना नाही आपल्या राज्यामध्ये योजना आणली इरिगेशन सिंचनाचे प्रकल्प आपण आणतोय आज मगाशी अजितदादानी आणि देवेंद्रजींनी त्याच्या बाबतीमध्ये सांगितलंय की शेवटी शेतकरी आपला मायबाप आहे अन्नदाता आहे आणि म्हणून लाडका शेतकरी योजना पण आम्ही वीज बिल माफीच्या योजना माध्यमातून आणलेली आहे आपल्याला मी सांगतो किती संवेदनशील सरकार एका रात्री साडेबारा वाजता एक वाजता मला बातमी कळली की एका मुलीने आत्महत्या केली मी माहिती घेतल्यानंतर त्या मुलीने आत्महत्या का केली होती तिला उच्च शिक्षण घ्यायचं होतं तिला इंजिनियर व्हायचं होतं पण अर्धे पैसे सरकार भरत होत अर्धे पैसे पालकांना भरावे लागत होते पण अर्धे पैसे पण पालकांना भरता आले नाहीत पालकांनी पैसे न भरले आणि त्या मुलीने विचार केला माझा भार माझ्या पालकांना सांभाळता येत नाही त्यांची तेवढी कुवत नाही आणि ऐकत नाही त्यामुळे मी कशाला भार बनू आणि म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली मी तुम्हाला सांगतो या मुख्यमंत्र्याने पावणे दोन वाजता संबंधित खात्याच्या मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना फोन केला फोन केल्यानंतर सांगितली याची संपूर्ण माहिती घ्या योजना तयार करा प्रस्ताव तयार करा आणि माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी मी बोललो आणि पन्नास टक्के फी आपण देत होतो ती पूर्णपणे शंभर टक्के देण्याचा निर्णय आपण घेतला कुणाला डॉक्टर व्हायचा आहे कुणाला इंजिनियर व्हायचं आहे कुणाला वकील व्हायचंय कुणाला आणखी का हा मुलींनी शिकू नये मुलींनी पुढे जाऊ नये आणि म्हणून सरकार मुलांबरोबर मुली देखील पुढे आल्या पाहिजे या सगळ्यासाठी आम्ही काम करतोय आज किती योजना आम्ही केल्या लेख लाडकी लखपती अरे मुलीचा जन्म झाल्यावर पाच हजार शाळेत गेल्यावर पाच सहा हजार पै पाचवीत गेल्यावर सात हजार असं सा करून अकरावीत गेल्यानंतर आठ हजार का आम्ही केलं अकरावीत गेल्यावर पण आठ हजार का देतो सरकारचा उद्देश काय तिथून मुलीने शाळा सोडू नये दहावी नंतर पुढे शिकलं पाहिजे आणि मुलीचं वय अठरा होईपर्यंत एक लाख रुपये त्या मुलीच्या खात्यात जमा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला तुमच्या सरकारने घेतला आणखी काय करायला पाहिजे आणखी तुम्हाला सांगतो मी आम्हाला एकच हे दीड हजार दोन हजार तीन हजार चार हजार नाही यामध्ये आपल्या हाताला काम आम्हाला द्यायचं आहे महिला बचत गटाच्या माध्यमातून सक्षम करायचं आहे या ठिकाणी मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना उद्योग विभागच्या मंत्री इकडं पस्तीस टक्के सबसिडी मध्ये महिलांना फूड ट्रक देता येतो महिलांना व्यवसाय करायला लोन देता येतो या ठिकाणी देखील आम्ही एवढंच चाम आमच्या मनामध्ये आहे की माझ्या या बहिणींना आमच्या या सर्व बहिणींना महाराष्ट्रातल्या आम्हाला लखपती झालेलं बघायचंय लखपती झालेलं बघायचं आहे तुम्हाला सक्षम करायचंय हे ही ही आमचं स्वप्न आहे आणि म्हणून विरोधक विरोधक वेडे झालेत पागल झालेत कळत नाही त्यांना काय काय होणार आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की आपल्या या योजनेमध्ये एवढ्या गतीने सरकारी काम आणि सामान्य थांब याला आम्ही चाट दिलेली आहे एवढ्या गतीने मला सांगा दीड महिन्यामध्ये पैसे खात्यामध्ये कधी येतील असं तुम्हाला पण वाटलं होतं का तुम्हाला पण नव्हतं वाटलं पण आम्ही ठरवलं होतं रक्षा अगोदर पैसे गेले पाहिजे आणि म्हणून आमचे अधिकारी महिला बाल कल्याण मंत्री आमची अदिती ताई ती पण माझी छोटी बहीण आहे आणि हा अनुप कुमार असतील आणखी जे अधिकारी असतील सगळ्या अधिकाऱ्यांनी ही योजना फायनान्सचे अधिकारी हे देखील त्यात महत्वाचं आपलं ओपी गुप्ता ओपी गुप्ताला आता सांगायला लागेल पुढची तयारी करून ठेव आणि म्हणून या सर्वांनी चांगलं काम केलं आणि म्हणून विरोधकांना वाटलं नव्हतं एवढ्या लवकर पैसे येतील अरे आम्ही तरतूद केलेली आहे आम्ही खोटं बोलणारे नाही हो। मी आम्ही देणारे आहोत मी मुख्यमंत्री म्हणून आणि माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणून जे काम आम्ही करतोय आमची लोकांशी बांधिलकी आहे लोकांशी बांधिलकी आहे राजकारण करायचं ठिकाणी केलं पाहिजे सगळीकडे राजकारण करता कामा नये या ठिकाणी मगाशी माझ्या बहिणी उभ्या राहिल्या होत्या दिग्रज तालुक्यातील आनंदवाडी पारदी बेडा येथील या महिला आहेत पोलिसांनी त्यांच्यावर काही अन्याय केला अशी तक्रार आहे मी आपल्याला बहिणींना सांगतो पोलिसांनी असू दे कुणी असू दे कोणी किती मोठा अधिकारी असू दे त्याच्यावर कारवाई करणार सरकार कारवाई करणार माझ्या बहिणींना वाऱ्यावर सोडणार नाही आणि म्हणून आज मी आपल्याला सांगतो काय विरोधक काय म्हणतात वारंवार बांगलादेशचं उदाहरण देत आहेत बांगलादेश सारखी परिस्थिती हा महाराष्ट्र हा महाराष्ट्र बांगलादेश सारखा अराजक तुम्हाला माजवायचं इथं आहे तुमचं म्हणणं आहे या बंदच्या मागून देखील काय तरी आघटीत या महाराष्ट्रामध्ये घडवण्याच जे काय कारस्थान मी म्हणेन कारस्थानच तुम्हाला ह्या योजना भगवत नाही अरे बदलापूरला झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे वेदना देणारी आहे आणि मनाला चटका लावणारी आहे अशा नराधपांना अशीची सजा ठोकलीच पाहिजे त्याला मृत्यूदंड दिला पाहिजे अशा प्रकारची भावना सरकारची आहे पण तुम्ही राजकारण करता त्या झालेली घटना दुर्दैवी आहे पण त्या दुर्दैवी घटनेच राजकारण करणं त्यापेक्षा दुर्दैवी आहे आणि म्हणून कुठं आहे पाप अरे आंदोलन तुम्ही बघितलं टीव्ही मध्ये असं कधी आंदोलन असतं आठ आठ दहा दहा तास रेल्वे रोखून ठेवलं त्या रेल्वेत पण कच्चे बच्चे मुलं बाळ महिला मतारे कोतारे सगळे लोक आणि नवीन नवीन टीम येत होती पोलिसांकडून आम्हाला माहिती मिळाली नवीन नवीन टीम येऊन तिथे ते, ते आंदोलन सुरू ठेवलं होतं अरे आमचा गिरीश महाजन तिकडे गेला के सारखा तिकडे गेला गिरीश महाजन म्हणाल तुम्हाला काय पाहिजे बोलेला अटक झाली बोले अटक केली भले त्याच्यावर कलम लावा बलात्कार कलम लावलं याची एसआयटी चौकशी करा एसआयटी लावली मंत्र्यांनी त्यानंतर त्याला त्या, त्या, त्या शाळेवर संस्थेवर कारवाई करा ही कारवाई केली त्याचबरोबर सरकारी वकील नेमा विशेष हे नेमलं फास्ट ट्रॅकवर केस घ्या ते आम्ही केलं आणि याला फाशीची सजा मागा अशा प्रकारची विनंती तिथल्या लोकांनी म्हणाले विनंती नाही त्यांचा वेगळा विचार होता गिरीश महाजन आमच्याशी संपर्कात उपमुख्यमंत्र्यांशी संपर्कात होता सगळ्या मागण्या मान्य केल्या तरी सुद्धा आंदोलन सुरू म्हणजे काय तुम्हाला काय पेटवायचंय राज्य पेटवायचंय राज्यामध्ये पेट जंगली घडवायच्या या ठिकाणी महाराष्ट्र आहे माझ्या या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आणि माझ्या या बहिणींचा महाराष्ट्र आहे राजमाता जिजाऊंचा महाराष्ट्र आहे सावित्रीबाई महाराष्ट्र अहिल्या देवी होळकरांचा महाराष्ट्र आहे आणि इथं तर सीता मंदिर आहे आणि म्हणून हे कधीही तुमचं कारस्थान यशस्वी होऊ देणार नाही तुम्ही काय काय करताय याच सगळं आम्हाला माहित आहे सगळा अहवाल आमच्याकडे येतोय अरे एखाद्या घटनेची गंभीर दखल घेतल्यानंतर तुम्हाला एवढ्या तेज गतीने आपण निर्णय घेतोय हे घेतल्यानंतर सुद्धा हे आंदोलन काय कोर्टाने त्यांना सांगितलंय आंदोलन करता येणार मागे एकदा आंदोलनाला दंड लावला होता है है। अरे आंदोलन करता येत नाही म्हणून तोंडावर पट्टी मारली अरे काळे कारनामे करणाऱ्यांच्या तोंडाला काळी पट्टीच बांधावी लागेल आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो या सर्व ज्या योजना आहे या योजना बघून त्यांचे धाबेधन आणलेले आणि म्हणूनच या योजनेमध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न जे करतायत या सावत्र भावांपासून आपण सावध राहा आणि खोडा घालणाऱ्यांना योग्य वेळी जोडा दाखवा आणि त्यांना त्यांची जागा दाखवा हरामखोर लोक जे आहे या ठिकाणी माझ्या माता भगिनींना लवकर लवकर पैसे काढा पैसे काढा पैसे काढून घेतील त्यामुळे बँकेसमोर गर्दी होते माझ्या माता भगिनींची गैरसोय आणि म्हणून पत्रकारांना पण आमची विनंती आहे की हे छापा तुम्ही या ठिकाणी कुठले पैसे या खात्यातून सरकार हे देणार आहे काढणार नाही घेणार नाही आणि म्हणून जी योजना आम्ही केली आहे त्याच पूर्ण आर्थिक वर्षाचे पैसे तेहतीस हजार कोटी रुपयाची तर तो अर्थमंत्री महोदयाने दादानी केलेली आहे आणि दादा खोटं बोलत नाही जे बोलतो ते रोकटोक बोलतो आणि म्हणून जे आम्ही करणार ते बोलणार जे नाही होणार ते आम्ही बोलणार नाही आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की ह्या योजना आणि कोणाशी बोलताय तुम्ही इकडे पत्रकार पत्रकार परिषद होती काल परवा त्या पत्रकार परिषदेमध्ये परवाच्या दिवशी काल पण होती बंदच्या बाबतीमध्ये सगळी चर्चा झाल्यानंतर पत्रकारची ऑफिशियल पत्रकार, पत्रकार परिषद संपली यानंतर चर्चा सुरू झाली अरे बाबा बघा महायुतीमध्ये पण या ठिकाणी असंच झालं तिथे पण सांगितलं मुख्यमंत्री पदाची चर्चा नको मग पाडापाडी होईल असं मी तेव्हा सांगितलं म्हणाले आता ह्यानाही मी सांगितलं पण महाविकास आघाडी त्यांना भाव देत नाही त्यांना बरोबर लाईट वर ला। कारण यांनी दोन हजार एकोणीस ला तुमच्याशी जनतेशी गद्दारी केली आणि गद्दारी करून सरकार स्थापन केलं आणि मुख्यमंत्री पद गेल्यानंतर मला सांगा जर सरकार बदललं आम्ही नसत तर ही योजना चालू झाली असती का झाली असते का सांगा ही योजना चालू करण्यासाठी त्याला देखील झाडच लागते देण्याची दानत लागते दे, नियत लागते ती नियत या सरकारकडे आहे आणि म्हणून हे बदललं आम्ही जे चुकीच्या पद्धतीने सरकार स्थापन झालं होत ते आम्ही बदललं धारशी निर्णय घेतला तुम्हाला माहित आहे लोक सत्तेकडे जातात सत्तेच्या विरुद्ध कधी जातात पहा एकनाथ शिंदे आणि माझ्यावर पन्नास आमदार सत्तेतून पाय उतार झाले सत्ता सोडली आम्ही यांना धडा शिकूया आणि म्हणून आज या योजना ज्या आपण करतोय या योजना सर्वसामान्यांच्या फायद्यासाठी आहे आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो त्या पत्रकारांना तुम्ही जरा विचारा मुंबईच्या पत्रकारांना की काय झालं ऑफिशियल पत्रकार परिषद झाल्यानंतर काय काय बोलले अरे तुम्हालाच बोलले पत्रकारांना अरे तुम्ही तरी चर्चा सुरू ठेवा की बाबा हाच मुख्यमंत्री पदाचा चेहरा होऊ शकतो विचारा कारण मी अगोदर पण म्हणलोय एक चेहरे के एक चेहरे के पिछे काही चेहरे लगा लेते ते लोग, म्हणून एका माणसाला किती चेहरे असतात हे माझ्यापेक्षा दुसरा कोणी ओळखू शकत नाही आणि म्हणूनच या ठिकाणी ज्या आघाडीतल्या मित्रा पक्षांना देखील तुमचा चेहरा नकोसा झालाय त्याला जनता कशी स्वीकारेल हा हो ना। एक विषय आहे आणि म्हणून मी बोलणार नव्हतो परंतु आज ज्या पद्धतीने जे राजकारण करताय अरे उठता बसता उठता बसता झोपताना एकनाथ शिंदे मायुती सरकार का रे तुमच्या पोटात आहे अरे मी शेतकऱ्याचा मुलगा आहे म्हणून मी गरीब परिवारातला मुलगा आहे म्हणून तुमच्या पोटात आहे का सोन्याचा चमचा घेऊन जागीरदार आणि मुख्यमंत्री व्हायला पाहिजे अरे मरमर काम करतोय चोवीस तास आम्ही काम करतोय मी पहाटेपर्यंत करतो है। पर आजी दादा पहाटेला सुरू करतात देवेंद्रजी पूर्ण दिवसभर करतात असं ट्वेंटी फोर बाय सेवन हे सरकार आज काम करतय जाम करतय आणि म्हणून माझ्या बहिणींना माझी विनंती आहे हे असे खोटे नाटे लोक आले की त्यांना मात्र तुम्ही जागा दाखवा म्हणा तुम्ही तर आमच्यासाठी काय केलं नाही तुम्ही तर आम्हाला काय दिलं नाही आम्हाला तर योजना सुरू केल्या महायुती सरकारने आपल्या मोदी साहेबांनी उज्ज्वला योजना जनधन योजना कुठं खाती अकाउंट होते बँकेमध्ये जेव्हा मोदीजीने ती स्कीम चालू केली जनधन योजने प्रत्येक महिलेचे खाते सुरू झाले हे कुणी केलं पन्नास साठ वर्षात कधी काँग्रेसला सुचलं कधी नाही सुचलं राजीव गांधी स्वतः सांगितलं राजीव गांधींनी की केंद्राने एक रुपये दिला तर तो सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचेपर्यंत पंधरा पैसे होतात म्हणजे पंच्याऐंशी टक्के भ्रष्टाचार मी नाही सांगत राजीव गांधी यांनी सांगितलं मग जर आम्ही हे तीन हजार दीड हजार तुमचे तुमच्याकडे आहे आम्ही देतोय महिन्याला इथं जर सरकार दुसरं असत तर किती पैसे मिळाले असते पंधरा टक्के म्हणजे चारशे रुपये आता तुम्हाला किती मिळाले दीड हजार पूर्ण तीन हजार दोन महिन्याचे पूर्ण मिळाले ना पूर्ण पैसे देणारं सरकार आपलं मधले एजंट काढून टाकले मधले सगळे दलाल काढून टाकले डायरेक्ट ने पैसे आमच्या महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि पैसे जमा होऊ लागले आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन विनंती करेन की तुमचा आशीर्वाद या भावांच्या पाठीशी कायम ठेवा काय तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद आम्हाला आनंद होतो